रुद्रयोग बहुविकास संस्था व मानस कम्प्युटर इन्स्टिट्यूट यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न. दिनांक दोन ऑगस्ट रोजी जनता विद्यालय लोहोणेर येथे रुद्रयोग व मानस कॉम्प्युटर यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच प्रतिभा सोनवणे तर प्रमुख पाहुणे म्हणून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते उपस्थित होते. व्यासपीठावर शालेय समिती शिक्षण भैय्यासाहेब देशमुख, रुद्रयोग संस्थेचे अध्यक्ष विशाल देशमुख, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश अहिरे, दीपक देशमुख, मुख्याध्यापक श्रीमती कल्पना शिंदे, पर्यवेक्षक देसले सर, संजय सोनवणे, किशोर पगार, सुरेश सप्रे आदी उपस्थित होते. यावेळी दहावी परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. त्यात विशाल पगार, साई अहिरे, ऋतुजा अहिरे, कोमल सूर्यवंशी, दिव्यानी शेवाळे, सुमित सूर्यवंशी, ज्ञानेश्वर गुजर, रितू अहिरे, ओम जाधव, कुणाल शेवाळे, सई सूर्यवंशी, रितेश सूर्यवंशी, तेजश्री नवरे, जागृती केदारे, रितेश अहिरे, आदित्य जाधव, मयुरेश फटांगडे, ओम निकम आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज देशमुख यांनी करत संस्थेची ध्येय व हेतू स्पष्ट केला. मुख्याध्यापक कल्पना शिंदे आपल्या मनोगतात गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करत च्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर आभार प्रदर्शनात संस्थेचे अध्यक्ष विशाल देशमुख यांनी विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा योग्य वापर करून उचित ज्ञान संपादन केले पाहिजे, असे सांगत उपस्थित प्रमुख पाहुणे, मान्यवर, शिक्षक, सहकारी यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक सुनील एखंडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रेरणा पाटील मॅडम, वैष्णवी देशमुख, चंद्रकांत आदींनी प्रयत्न केले. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, लोणेर.